आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Adani समूहाने सरकारच्या मदतीने धारावीचा कायापालट करण्याचे धोरण धारावीकरांना विश्वासात न घेता निश्चित केले आहे. फेब्रुवारी 2024 मध्ये धारावीतील लोकांचा बायोमेट्रिक डेटा गोळा करण्यास सुरुवात करण्यात आली. पुनर्विकासानंतर कोणाला मोफत घर दिले जाईल आणि कोणाला नाही हे ठरवण्यासाठी या बायोमेट्रिक सर्वेक्षणाची गरज असल्याचे कंपनीचे म्हणणे होते. धारावीकरांचा प्रचंड विरोध असतानाही रात्रीच्या अंधारात तर कधी अचानक येऊन हा बायोमेट्रिक सर्व्हे कंपनीने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मात्र धारावीकरांचा विरोध कायम होता, कारण जोपर्यंत विकास आराखडा जाहीर होत नाही तोपर्यंत कोणताही सर्वे अथवा कागदपत्रे द्यायची नाही ही धारावीकरांची भूमिका आजही कायम आहे. मात्र आता पुन्हा धारावीमध्ये सर्वेच्या नावाने झोपडीधारकांना, पोटभाडेकरूंना देखील घर देण्याचे आमिष दाखवून सर्व झोपडीधारकांचे कागदपत्रे जमा करण्याचे काम सुरू करण्यात आले. यावेळी देखील धारावीमधील ज्या सेक्टरमध्ये जो झोपडीधारक आहे त्याला कोणत्या ठिकाणी अर्थात धारावीमध्ये देणार याबाबत अदानी कंपनी कोणत्याही प्रकारचे उत्तर देत नाही. अशा पद्धतीचे कोणतेही लिखित आश्वासन न देता घराची कागदपत्रे घेत आहे ते कशासाठी याची माहिती घेण्यासाठी आज 2 फेब्रुवारी रोजी धारावीकरांनी कंपनीच्या कार्यालयात जाऊन कंपनीला जाब विचारला. मात्र कंपनीने याचे उत्तर दिले नाही. जनकल्याण विकास समितीचे 500हून अधिक रहिवाशी यावेळी उपस्थित होते. सर्व सभासदांनी आपापल्या शंका उपस्थित केल्या, परंतु अदानी कंपनीचे अधिकारी लिखित अथवा ठोस आश्वासन काहीही उत्तर देण्यास तयार नाहीत. लोकांना स्वप्न दाखवून पोलिसाच्या धाक व आमिष दाखवून सर्वे करीत आहेत. ही बाब आता सर्वसामान्य धारावीकरांना समजली आहे. तेव्हा आम्ही कोणतेही कागदपत्रे देणार नाही जोपर्यंत आम्हाला आमचे राहते घर ज्या ठिकाणी आहे त्या सेक्टरमध्येच लिखित स्वरूपात देत नाही. तसेच आमच्या सोसायटीचे सेक्रेटरी आणि धारावी बचाव आंदोलनाचे प्रवक्ते अनिल शिवराम कासारे सांगत नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही कागदपत्र देणार नाही असे स्पष्ट बजावले. कोणत्याही कागदोपत्री विकास आराखडा तयार नसताना धारावीचा विकास कसा होणार या प्रश्नाला अदानी समूह कोणतेही उत्तर द्यायला तयार नाही. इतकेच नव्हे तर सरकारही या प्रश्नावर चालढकल करीत असल्याने धारावीकर हवालदिल झाले आहेत.
आता आपण सगळे जनकल्याण गृहनिर्माण विकास समितीच्या माध्यमातून सगळे ह्या ठिकाणी आलो. आपण काय करत होतो की हे लोक सर्वे, DRPचे लोक सर्वे करायला येत होते, प्रत्येकाच्या घरात चोरून जात होते. 4-4 5-5 पोलीस त्यांच्याबरोबर होते. लोक घाबरून देत होते की लालचेपोटी देत होते, तो भाग वेगळा. परंतु सोसायटीच्या माध्यमातून असं ठरलं की आपण सगळे DRPचे लोकांना भेटू, ते अधिकारी काय आपल्याला आश्वासन देतात ते बघू आणि त्या अनुषंगाने तुम्ही आपण सर्वे करायला मोबाईल द्यायचे की नाही द्यायचे. आता माझा पहिला एकच प्रश्न होता की बाबा हा जो 4 नंबर सेक्टर आहे हा कमर्शियल झोन आहे. आता एवढे त्यांनी अपात्रसाठी GR दाखवलेत मला किंवा 2000च्या अगोदर लोकांचा GR दाखवला आहे, परंतु अपात्र लोकांना ते ठासून सांगतात की बाहेर देणार ते लोक घर, परंतु जे इथं राहणारे आहेत त्यांना तुम्ही सांगत नाही की बाबा इथं देणार म्हणून, फक्त तोंडी सांगतात. आता हा DRPचा जो माणूस आहे, जो आपल्याशी बोललाय, तो कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही आहे. हा का वर्कर पेवर आहे. या लोकांना जिथे कामगारांना पगार दिलाय त्यांना कन्व्हिन्स करायला सांगितले आणि फक्त कन्व्हिन्स करताना या लोकांनी अगोदर 6-7 महिने अगोदर सर्वे केलाय की लोकांना काय आवडतं, लोकांना कोणत्या भूमिका आपण सांगितल्या की ते लोक ॲग्री होतात. त्यांनी काय ठरवलं की लोकांना 1+1ची जागा भाडं एक पहिल्या माळ्याची दुसऱ्या माळ्याची दिले की लोक लगेच ऐकतात. लोक ऐकल्यानंतर म्हणजे लोक पेपर देतात. आता प्रश्न असा झाला की वरच्या माळ्याचा तुम्ही पेपर दिला तर खालचा पण देणार. तर माझ्याकडे तुम्ही कधी पण, मी अगोदर पण सांगितलं की कमर्शियल झोन आहे हा 4 नंबर सेक्टर आणि हा कमर्शियल झोनच राहणार आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. सरकारने ऑलरेडी पहिलाच केलेला आहे कमर्शियल झोन आणि त्या पद्धतीचे मी हजार वेळा आपल्या सोसायटीमध्ये दाखवलेलं पण आहे.
सर्वे पण काढला, ते फोटो आहे आपल्याकडे.
हा फोटो पण आहे, सगळे दाखवलेलं आहे. हा, तरी सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही लोक तुमच्या विरोधात आहोत, आम्हाला विकास मला पण पाहिजे. माझ्या घरात सगळ्यात पहिलं पाणी शिरतं, परंतु विकास करताना एवढे वर्ष मी काढलेत, आता लगेच कुणाच्या पण हातात घर द्यायचं काय? त्या लोकांनी सगळ्यांना बघा, हे एक माळ्यावर दोन माळ्यासाठी GR मध्ये नमूद केले, मग तुम्हाला तुमच्या खालच्या लोकांसाठी एक ओळ लिहू शकत नाही का GR? किंवा सेक्टरमधला माणूस सेक्टरमध्ये ठेवू शकतो. भले मग आम्हाला आमचा सेक्टर 4 नंबर कामराज हायस्कूलपर्यंत आहे, तर आम्ही तिथे जाऊ, 100 किलोमीटर जाऊ शकतो, पण त्याच्या बाहेर तुम्हाला सोडलं तर मला हे सांगा. आणि दुसरी गोष्ट तुम्ही ते दुसरी गोष्ट तुम्हाला ते देणार आहेत की नाही हे पण महत्वाचं आहे ना. कशावर तुमचे पेपर सगळे घेतला. आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपल्यामधलेच लोकांना, मुलांना कामाला ठेवतात तिथं आणि आपलीच पोरं आपल्या समोर उभे राहतात, आम्हाला ज्ञान शिकवतात. आता मी 2004 पासून या क्षेत्रामध्ये आहे आणि मी तुम्हाला पाहिजे तर पुरावे दाखवतो की मी 8 महिन्यापासून, आणि मी त्या दिवशी पण यांना दाखवले पुरावे की तुमच्या माणसाने, कलेक्टरने मला अजून पुरावा दिला नाही. ही GR copy मी आपला एक माणूस आहे तिथं त्याच्याकडे गपचूप मागून घेतली, पण लिखित त्याने दिले नाही, कारण त्यांना माहित आहे की मी ज्या त्यांचा स्टॅम्प मारून मला पेपर मी बोर्डवर लावणार आहे आणि बोर्डवर लावल्या त्यांना माहित पडेल सगळ्यांना, आणि म्हणून ते देत नाही आपल्याला. आणि त्याच्यामध्ये पण ते देतच नाही ना आपल्याला, कारण त्याचा स्टॅम्प असला तर आपण झगडा करू शकतो की बाबा तूच दिलेला आहे आणि तू आता आम्हाला खोटं कशाला पाडतो. हे अधिकारी आहेत नाही, ह्याच्यात ना नायब तहसीलदार आहे ना डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहे, कोणच नाही. आपला ह्या 4 नंबर सेक्टरचा डिस्ट्रिक्ट आता ज्याच्याकडे आहे तो आहे अधिक पाटील, आणि त्याच्याशी मी स्वतः माझी 2 दिवसापूर्वी बैठक झालेली आहे आणि मी त्याला सांगितलं की तुम्ही जर मला देतच नाही लिहून तर मी तुमच्यावर भरोसा कशाला करू? तुम्हाला फक्त मी कागद मागतोय तर कागद देत नाही तर तुम्ही देता. आता मला हा प्रश्न पडतोय तुम्हाला की तुम्ही इथं ऐकलं, तुम्हाला जर तुमच्या सदुपयोग बुद्धीला पटलं तर तुम्ही पेपर द्या, परंतु एक लक्षात ठेवा, तुम्ही जर पेपर दिले, हा देतो म्हणून मी देतो, हा देतो म्हणून मी दिला, माझ्या उद्या काय होणार आहे? बघा, तुमची सर्वांची जबाबदारी आमची आहे. आम्ही ज्या वेळेस बोलतो त्यावेळेस आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, परंतु तुम्हाला जर वाटत असेल की बाबा नाही मी देणार तर तुम्ही देऊ शकता, आमचा तशी काही हे नाही.
आणि आता काय ठरलं आपलं? 40.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.